मुरबाड बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे बांधलपाडा ठुणे जाणारा पूल आज पहाटेच्या सुमारास कोसळला असून लोकांचे जाण्या येण्याचा रस्ता बंद झालाय. मुरबाड तालुक्यातील सुमारे सत्तर ते ऐंशी वर्षाचा बांधलपाडा ठुणे या गावात जाण्यासाठी पूल बांधकाम विभागानं बांधला होता. या पुलाची इतक्या वर्ष डागडुजी केली नसल्यानं अखेर शुक्रवारी पहाटे हा पूल कोसळला असून आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना जाण्यासाठी एकच पूल असल्यानं त्या नागरिकांचा संपर्क तुटलाय. यावरून असं समजतं की मुरबाड तालुक्यात बांधकाम खातं किती जागरूक आहे. तसेच मोरोशी ते नेहाडी जाणारा पूल अखेरची घटका मोजत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.